नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण कलेशाचं तोरण शिकणार आहे, तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे पांढरे सहा नंबरचे मणी घेतलेले आहे, हे जांभळे पण सहा नंबरचे मणी घेतलेले आहे. तर ही पट्टी लागणार आहे आपल्याला, त्याला बांधायला, पट्टीला बांधायसाठी आपण जी वरची पट्टी बनवू त्याला बांधण्यासाठी लागणार. आणि हा नायलॉन धागा पट्टी बनवण्यासाठी, आणि हा जो आहे हे लडी बनवण्यासाठी हा मच्छी धागा लागणार आहे. ही सुई नेहमीप्रमाणे कैची दोरा कट करण्यासाठी. हे बघा, आता चारची पट्टी करायची आहे आपल्याला. मी पहिले पण पहिल्या व्हिडिओला शिकवलेल्याच आहे, पहिले व्हिडिओ पाहून घ्यायची जर नाही लक्षात आलं तर. हे बघा, आता चार मणी ओळायचे आपल्याला सुरुवातीला. चार मणी ओळल्यानंतर आपल्याला इथे गाठ मारायची आहे. हे बघा, अशी ही अशी गाठ पॅक करायची. त्यानंतर आपल्याला पुढे पुढचे मणी घ्यायचे आपल्याला. हे बघा, इथे हे दोन तीन मण्यातून जर आपण काढली, पूर्ण मण्यातून काढली तरी चालेल. आणि आता इथे बघा तीन मणी ओळणार आहे आपण, कारण यातला एक मणी घ्यायचा असतो आपल्याला. हे बघा, असं ही अशी डिझाईन तयार होईल आता. हे बघा, अशी असे तीन तीन मणी ओळत जायचे आता. आणि ही पट्टी तुमचा कलश केवढा आहे, तांब्या केवढा आहे त्याच्यावरती अवलंबून असते. छोटी पट्टी किंवा मोठी पट्टी, अगदी छोट्या याला केलं तर छोटं करा, छोटी पट्टी करा, नाहीतर मग मोठी करावी लागेल. तांब्याचं माप घेऊनच करायची आहे. ही बघा, ही बघा अशी पट्टी तयार झालेली आहे. आता आपण याच्या खालच्या लडी कशा बनवतायत बनवायच्या ते सांगणार आहे तुम्हाला. हे बघा, आपण या मण्यातून अशी काढून आपण याला पहिले गाठ मारूया.
हे बघा, आता आता हा पुढचा मणी घेणार, मग हा एक्स्ट्रा धागा आपण कट करू शकतो. हा धागा आता एक्स्ट्रा कट करून टाक. हे बघा, आता हा पुढचा मणी घेतला मी, साईडचा हा मणी घेतलेला आहे. आता आता इथे आपल्याला पंधरा मणी पांढरे ओवायचे आहे. हे बघा, असे पंधरा मणी ओवलेले आहे. आता आपल्याला हे तीन मणी ओवायचे आहे रंगीत. तुम्ही या ठिकाणी कुठलाही कलर घेतला तरी चालणार आहे. हे बघा, आता हे तीन मणी सोडून द्यायचे आपल्याला आणि हे पूर्ण मण्यातून आपल्याला ही सुई काढायची आहे. कारण हे ही डिझाईन मी बरेचदा शिकवलेली आहे, तुम्ही पहिल्या व्हिडिओज माझ्या बघू शकता. हे बघा, हे पूर्ण पूर्ण मण्यांमधून आपल्याला ही काढायची आहे. हे बघा, हे आता जर आपल्याला सैल वाटलं तर हे तीन मणी पकडून धरून घ्यायचे आपण आणि हे असे वरती ओढून घ्यायचे, हे असं पॅक होऊन जाईल. ठीक आहे, आता हे पुढचा मणी घ्यायचा आहे आपल्याला, लगेच तिथे ओवायचे मणी. आता इथे पण तसेच पंधरा मणी ओळून तीन मणी मणी रंगीत ओवायचे आणि ते पूर्ण मण्यातून अशी सुई काढून घ्यायची. हे असं पूर्ण तुम्ही बनवा. आणि इथे दोरे तांब्याला आपल्याला बांधायसाठी आपल्याला दोरे लागतील, तर बेल्ट हा बघा फ्रेंडशिप बेल्ट बांधला तरी चालणार आहे किंवा मग दोरा बांधला तरी चालेल. रंगीत दोरा पाहायचा, तो बांधायचा, तो चालेल. तर तो तांब्याला बांधायला आपल्याला सोपं जातं. हे बघा, असं तयार होणार आहे. आणि तांब्याला कुठल्याही तांब्याला तुम्ही लावू शकता, समजा पितळी तांबे कोणत्याही याला लावू शकता तुम्ही, तर खूप छान दिसेल.
तुम्ही हे कलेशाचं तोरण नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. तर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.